भारत दौऱ्यावर आलेले दुबईचे युवराज शेख हमदान बिन मोहम्मद बिन रशीद अल मखतूम यांनी आज जवाहरलाल नेहरु बंदर प्राधिकरणातल्या विशेष आर्थिक क्षेत्राला भेट दिली. तसंच इथल्या मुक्त व्यापार गोदाम क्षेत्राचं उद्घाटनही त्यांनी केलं. चव्वेचाळीस एकरावर डी पी वर्ल्डने विकसित केलेल्या या क्षेत्रात दोनशे दशलक्ष डॉलर्सची गुंतवणूक करण्यात आली आहे. या गोदामांमध्ये अत्याधुनिक पायाभूत सुविधा, लवचिक साठवणूक व्यवस्था आणि इतर सुविधा देण्यात आल्या आहेत. जे एन पी एचे अध्यक्ष उन्मेष वाघ यांनी याबद्दल अधिक माहिती दिली आहे.
डेप्टी प्राईम मिनिस्टर दुबई यांनी जे एन पी एबद्दल आणि त्यांनी जे त्यांच्या कंपनीने जे इथे एफ टी डब्ल्यू झेडमध्ये युनिट सुरू केलेलं आहे ते बघितलं आणि त्या युनिटमध्ये मुख्यतः सर्व स्त्रिया काम करतात हे बघून त्यांनी विशेष आनंद व्यक्त केला. आणि जे एन पी ए पोर्ट आणि एकंदरच भारताची जी प्रगती पोर्ट सेक्टरमध्ये होत आहे त्याबद्दल त्यांनी प्रशंसा केली. आणि वाढवण जे पोर्ट आहे त्यामध्ये सुद्धा यू ए ईच्या कंपन्या गुंतवणूक करतील आणि जसं जे एन पी एमध्ये प्रथम पी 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 जेव्हा झालं तेव्हा यू ए ईची कंपनी डी पी वर्ल्ड आली होती, तशीच त्यांनी इच्छा व्यक्त केली की वाढवणमध्ये सुद्धा प्रथम कंपनी आम त्यांच्या यू ए ईचीच असावी.